तुम्हाला माहिती असेल पण आम्ही तिघे एकाच मजल्यावर राहतो मुंबईत, बरोबर ना?
हो, काय तिकडे तुम्ही आलात ना ते येताना गेट पर्यंत जाऊन आलो मी बाबा इथं.
हां, खूप आग्रह करतोय त्याला नदी दाखवायची मला एक.
संतोष साटम आहे ना?
तर काय रोड आहे हा, तुझा फोटो भारी येईल याच्यात. शेवटी आमका वाटेत उभे राहून घालावेत लागले सगळे रेनकोट. कधीपासून सांगत होतोय चला चला, हे ऐकले नाही, टाइमपास करत राहिले.
टाइमपास करत.
व्ह्यू बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचा माझ्या यूट्यूब चॅनलवर mumbaicha Ashu. आजचा भाग पण खूप स्पेशल असणार आहे माझ्यासाठी, कारण माझ्या बिल्डिंगमधले माझ्या शेजारचे आणि माझ्या लहानपणीपासूनचे मित्र तेही गावात आलेले आहेत. त्या भागात तुम्ही बघितलं असेल, त्यांनी मला चार्जर आणि ते आणून दिलं निखिलने. श्रद्धू पण आला आहे, रिदन, निखिलचे पप्पा पण आले आहेत. तर ते इथून जवळच आहेत, तीन किलोमीटरवर आहे. तर त्यांना आता भेट देऊया, त्यांच्या घरी जाऊया. गणपतीत असंच आहे, सगळ्यांच्या घरी जावं लागतं. मगासपासून पाऊस भरला नव्हता, चार वाजता बोललो निघायचं, मस्त गेलो असतो सुक्या ह्याच्यात. तू गाडी चालवताय ना?
हा, ही की ती चालवते मी.
mumbaicha Ashu जर हा हा व्हिडिओ जर तुम्ही बघताय तर समजून जा, कारण ही गाडी चालवते.
ही चालव ना. मला असं वाटतंय पाऊस येतो.
फिंगर क्रॉस्ड. बापरे,
मम्मीच आहे.
हकलावून लावल्यानी बिचारे, हकलावून लावल्यानी. जा बस, जा बस, जा जा. बरं होत पाऊस. घर बघा कसं दिसतं आणि वर ढग.
बस ना आता.
थांब थांब, त्यांना जाऊ दे. तर पाऊस तर आलाच, लाईक ऊन होतं, ऊन ऊन होतं तेव्हा हे लोक निघाले नाही, आणि आता पाऊस आल्यावर हे लोक निघाले.
मग काय करायचं?
ह्यांका सांगणं तरी काय. व्ह्यू काय हाय भाई इकडचा, एक नंबर आहे व्ह्यू,
मस्त ढगाळ झालंय ना.
नाही तर काय. हे बघा, शेवटी आमका वाटेत उभे राहून घालावेत लागले सगळे रेनकोट.
पप्पांचं
हे बघा,
आमका पावस इलो, पावस इलो.
कारण पाऊस इलो, ह्यांच्यामुळेच इलो तो. कधीपासून सांगत होतोय चला चला, हे ऐकले नाही, हे टाइमपास करत राहिले.
टाइमपास करत राहिले.
आणि निखिल विखिल आणि साटम काकी या सगळ्यांसाठी सरप्राईज आहे, त्यांना माहिती नाही की आम्ही त्यांच्याकडे चाललो आहे. काय हा कोणता रोड आहे या, बाहेरगावचं वाटतंय, फॉरेनचं वाटतंय.
अश्विन किती मस्त आहे बघ. हा,
रोड बघा, लांब लांब पर्यंत लांब लांब पर्यंत बघा काय नाही, एक नंबर वाटतंय भाई. काय रोड आहे लाईक, कुठून जातोय माहिती नाही पण एक्सपिरियन्स भारी येतोय. असं वाटतंय कोकणात केली bike riding, long tour, short ride पण नाही.
ते असं एकदम डोंगरात आहे.
ओ भाई साहब, लाईक सी भाई व्ह्यू बघा भाई, ते शेती करताय तिकडे, शेती कर रोज आहे. बघा रोड बघा, व्ह्यू बघा भाई साहब.
असं वाटतंय की आपण असं ना ह्याच्यामध्ये जातोय, डोंगरात जातोय, म्हणजे सॉरी ढगात जातो असं वाटतंय.
आणि आता पाऊस यायला लागला. पूर्ण डोंगरा डोंगरातून चालवतोय, लांब लांब डोंगरच दिसतायत आणि तुम्हाला डोंगरांवर धुकं दिसेल, म्हणजे काय ढग आलेली आहेत, पाऊस भरले बघा, लांब बघा एकदम लांब.
आम्ही एकदम डोंगरावर आहोत.
कॅमेऱ्यात किती समजेल माहिती नाही, पण गेले पंधरा मिनिटं खूप बॅड पॅच चालू होता रस्त्याचा, लाईक खराब रस्ता होता, म्हणून मी काय रेकॉर्ड केलं नाही. पण आता रस्ता परत चांगला झालाय आणि ते आता मला कळालं की आम्ही घाटाघाटातून चाललोय, डोंगरा डोंगरावरून चाललोय. तर जवळजवळ पाच दहा मिनिटाचा रस्ता स्लोप होता, आम्ही ॲक्सिलेटर पण नाही दिलं, पण गाडी आपोआप खाली येते आहे. अजून पण स्लोप तो कंटिन्यू आहे, कॅमेऱ्यात समजणार नाही, पण हा लेफ्ट त्यांनी घ्यायला सांगितलं.
गणपती मंदिर सरळ दाखवलंय ना, पुढचा लिफ्ट ना.
ते सुधीर साटम होत ते काय.
हा सुधीर साटम हा बघा इथे.
हा तो हा इथं खाली.
मग कुठून जायचं?
नवीन घर बांधलंय ते मनीष चव्हाण.
हा इथं खालची, इथून जावा असा.
इथून खाली आहे ना.
इथून.
हा खाली, हा इथून नाही, थोडासा घराचा समोर असं घर आहे, त्या घराच्या बाजूने रस्ता आहे वरती जायला थोडा.
हा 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 हा
गाडी परत तिथं.
आता दीड वर्ष झाली बांधलंय.
हा तीन वर्ष झाली माझी.
दीड.
ते ते आमचे भाऊजीचे मामाचा घर आहे तो.
दीड दीड वर्ष.
अच्छा,
राणे दानोलीचे, दानोलीमध्ये राणे आहेत.
ते ड्रायव्हर काय ऐकतच नाहीत दोघे, आमचे ड्रायव्हर काय ऐकत ते ते रस्ता सांगताय, हे ड्रायव्हर ऐकतच नाही.
ड्रायव्हर आपले वाटत लागले.
अरे कळालं ना, इथून खाली ना बोलतायत.
पण ते काहीतरी बोलले.
पण गाडी जरा सावकाश आहे इथं खाली.
हा उतार लय जड आहे.
हा
असे किती
लिटरली आम्हाला सांगितलं डेंजर आहे हा उतार, तर सांभाळून चालवा.
पण हे पप्पा नाही व्यवस्थित चालवत रे.
म्हणून बोललो तुला पुढे जा तू.
एला त्याच्यापेक्षा तर मीच बरोबर चालवा.
कोकणात ॲडव्हेंचर करताव आम्ही, ॲडव्हेंचर. बाप रे भाई, हे काय आहे? हा स्लोप बघा भाई,
<laughs> आशू तू तर चालवूच नाही शकत.
भाई भाई हे काय भाई, हे व्हिडिओत नाही समजणार पण पूर्ण उभा आहे, पूर्ण उभा रस्ता.
आणि सांग दीदीने पार केला पण.
हा, आणि ही पार करते, हेवी ड्रायव्हर आहे, हेवी ड्रायव्हर.
हेवी ड्रायव्हर, हेवी
अरे काय, एक बोलतो पुढे, एक बोलतो मागे.
एक सांगतो इकडे, एक मागे, ह्यांनाच नाही माहिती कुठे. आता शेवटी मी बसणार कुठेतरी आणि सांगणार सोडल्यावर मला न्यायला या.
खूप खूप लपून आहेत
हम्म. आतमध्ये एकदम.
आणि सगळेच साटम आहे तिकडे.
हा.
साटम विचारलं तर बोलतात कोण साटम.
हरीश हरीश साटम, हरीश साटम सर.
अरे त्यांचं नाव काय आहे जे तिकडे राहतात, लाईक हरीश साटम.
कोणाचं? हरीश, हरीश साटम. हा
समोर जे घर दिसतंय ना तो सुधीर आणि खालीच तो मनीष चव्हाण.
हा हा बरोबर. आणि हरीश साटम त्यांचे भाव. आता यांनी वेगळा बांधला, आधी हरीश साटमांचा घर होता.
आजच्या वरची.
हा, त्यांनी दुसरीकडे बांधला आता.
हो, ह्याने जागा विकत घेऊन बांधली.
हा बरोबर, एक गुंठ्यामध्ये ना.
होय होय, ते समोरचाच घर ते.
हा मैच. हा हा ते ते
आता इथूनच तर आलो आपण. ती कुठे आहे?
साटम. साटम.
इथे सगळ्यात साटम आहे.
सुधीर साटम.
हे आहे काय नवीन घर? हे आहे काय? हे आहे वाटतं, हे आहे वाटतं.
आहे मग हे पण इथून आहे ना.
मग इथून आहे
गाडी नाही झालं इथे.
हो या गाडी आला. आहे.
काय हो मग
अरे आशू पण आलाय. अरे म्हणजे आलात कसे तुम्ही लोक?
गाडीने
एका गाडीवर चार
काय माहिती दिसतच नाही
हा इथे गाडी लावतो.
गाडी.
त्यांना, कळेल नाही.
अरे निहाल, निहाल करते.
अरे रिधान का बच्चा इधर. तू इथे काय करतोय? तुला इथे येऊच कोणी दिलं ते आधी मला सांग.
अरे अरे.
अरे
ॲटिट्यूड. अरे अरे
बस बस बस, हा बस. मावशीला जरा बारीक कर.
ही हे लोक दोघं कधी आली?
हा, गणपती बसला त्या दिवशी.
सत्तावीस.
तू आता झोपून उठला?
बस.
हा या, हे मागून आले.
नाही, आज सकाळी जाऊन आलो तिकडे काम आहे.
हा पण झोपत असेल ना.
काल आले ना मी.
हा.
हो, गाडीची चावी आणला.
काल आला नाही, काल इथं आणून दिला.
गाडीची चावी. तुला काय बोलायचं असेल तर बोल प्लीज.
नाही नाही, I know that.
बोल काहीतरी, इंट्रो दे.
मला नाही.
अरे मालवणी भाषेमध्ये काहीतरी बोल.
त्यांनी बंद केलं करायचं ते.
मालवणी आहे ना, काय बोलू?
मालवणी येत नाही मग काहीतरी मराठीत दे. मराठी तरी येतं ना? बोल.
काय देऊ?
मी मराठी, झी मराठी.
काळो गाडीवर जायला पाहिजे आपल्याला.
अजून काय बोल.
हा रस्ते ना बरोबर.
मी
कसा रस्ता
हं?
अरे कसे रस्ते.
हा
हा बंद का झाला?
असं का बघतोय एवढा? हा
रस्ता एकदम डेंजर आहे इकडे.
बंद का आला?
बंद नाही झालाय, चालू आहे.
मी बोललो ना
मी
बोल.
तेव्हाच काय आलं मला येता येता पुढे
मराठी झी मराठी आहे.
हा, व्हेरी गुड.
आलो अजूनच.
आम्ही रिस्क घेऊन आलोय.
आणि
आणि
तीनदा तीन रिक्षावाल्यांना ठरवलं
आणि काय नाही बस.
बस एवढंच.
होतं, मग यायला म्हणजे ते सगळे बिझी आहे.
तर हा रिदन होता.
आम्ही तर तिकडनंच यायला पण नाही नाही करत होते
तुम्हाला रस्त्यामुळे यायला
हा पण एक
हा
स्टेशन वरून बोललो रस्ते
ब्लॉगर आहे, पण आता त्याने सोडून दिलं
हा ते हा खराब आहेत,
खराब आहेत तुमच्या इकडे पण माहिती.
आहे ना.
खराब आहे. आणि एकदम उतार आहे
चालू करणार ना परत?
नाही,
ना रे, भीती वाटते.
हा
बिलकुल नाही.
अरे नाही बोलतो. <laughs> अशी जरा मोटिवेट कर त्याला.
शब्दूराम
रस्त्यामुळेच यायला मारत.
नाही, बरं केलं बंद केलं त्यांनी.
शब्दूराम
इज्जत नाही, बरं बोललो, चांगलं बोललो.
ए किरण, सोम आलाय, सोम आलाय.
हा अय्या, इकडे याचे मित्र पण जम- जमले.
म्हणजे काय मित्र म्हणजे
वा, येतो मी. <laughs> जिकडे जाईल तिकडे अं, मित्र बनवतो.
पाहुणे आले, पाहुणे आले.
हा
शब्दू कुठे आहे?
झोपलाय.
तो काय झोप तो मसूर चालत
झोपलाय बोलला तो.
आता हे आहे ना
चालत मसुऱ्यात गेला.
हम्म.
अरे बापरे.
भा भाऊ सगळं फुल फॅमिली आली आहे ना मस.
हा हा तुझ्या तिकडे.
हा, पण इथून मधनं रस्ता आहे ना, तिथून जवळ पडतो.
हम्म. बाळा बघायचंय ना.
बाळा
पत्र्या कसं टाकलंय ते बघा.
चला या.
जा ना.
ये.
हा
रूम असतात ना तसं.
नाही, हॉल हॉल लग्नाचा.
हॉल वाटतोय हा, हॉल वाटतोय.
हॉल आहे, हॉलच झाला, हॉलच झाला.
हे तू बारशे बिरशे इकडेच कर तू.
अरे पूजा इकडेच ठेवली होती जेवणाचं सर्व
ए बरं आहे, तू इकडे जेवणाचे पंगत.
पूर्ण आतमध्ये जेवणाचे वीस
हा
हा.
पंचवीस जणांना बसवले इकडे.
आपल्याला असे बसवायला लागले.
हम्म.
हे भारी घर वाटतं कवळ हे, त्या आबासारखं घर वाटतं
चल मग तुझ्या लग्नाची सोय झाली हा इकडेच.
हा हम्म.
नारिंगेतलं.
ना नदी आहे हा इथे नदी, पण आता ती झाडं आली ना म्हणून दिसत नाही.
हा दिसत नाही. हा
अच्छा अच्छा, ह्या बाजूला नाही.
अच्छा, तू आता परत बसणार कधी?
उद्या
उद्याच बसणार?
लगेच.
मस्त आहे ना,
आत्ता जर आला.
अरे हे बघ, चोरून लाईट घेऊ शकतो.
भारी होता पण रोड.
हे खायला काही नको हा, फक्त चहा,
चढताना काय करणार? रेस सोडायची नाही,
हा?
माहिती आहे,
फक्त चहा खायला खरंच काही नको.
पकडून ठेवायची.
आम्ही सगळं खाऊन पिऊन आलोय.
पकडून ठेवायचं आणि ब्रेकवर आहे.
आमचं अचानक ठरलंय.
ब्रेकवर ब्रेकवर कंट्रोल हा काय.
दाखवली त्याला कशी चालवायची ते गाडी.
फक्त चहा.
हे का तू कधी आली?
गणपती बसला त्या दिवशी.
आम्ही आलो तेव्हा तू आली नव्हती.
अरे गणपती होती, घरीच होती.
मग मला दिसली नाही ती.
ती कामावर जाते, कशाला दिसते मग.
नाही इथे.
इथे इथे नव्हती आली तेव्हा.
हा, म्हणजे आम्ही आलेलो तेव्हा नव्हती.
तू आलीस तेव्हा नव्हती. गणपती बसला ना त्या दिवशी ती लोक बसली.
आम्ही तेव्हा नाही आलो, आम्ही नंतर आलो.
हा, तेच मी म्हंटल ही मला दिसली कशी नाही.
हाय ब्रो, कानाला लावूनच झोपले ना
बाबू चहा घे जा.
बरं बारीक झालं शब्दू.
तो तसा पण.
हे सड्यावर गेलेले काय ते खेकडे पकडायला.
पकडले की नाही?
तसं तर आलो आचरा मारून तेव्हा पाऊस जास्त होता,
तू होतास ते आम्ही आलो त्यावेळी.
आचरावरूनच आले, आचरा रोडवरूनच आले.
आमच्या नंतर हे आले.
हा, आचरा
हे तरी
हो हा मग आम्ही येते
रोडवरूनच आले.
जवळच आहे ना, एवढं पण लांब
नव्हता.
पाऊस जास्त होता ना
मग असा भवाडा मारून बिडवाडीवर
पाऊस भरपूर होता.
हम्म
आलो.
नाही खा.
म्हणजे एवढं पण लांब.
नाही, तो रस्ता चालूच असतो, तर तुम्हाला तो फसवला वाटतं, लांबून आणलं. अरे मी एकाचा पण चार्जर ना आणला माहिती आहे काय?
अच्छा,
बोललो काय
बोललो, हे दोन तरी मागवतो लॅपटॉप आणि कॅमेरा, नाही तर वाट लागली असती.
त्याला काय घर पण नाही
अजून कसले चार्जर होते?
ट्रिमरचा चार्जर नाही आणला, <laughs> लॅपटॉपचा चार्जर नाही आणला, गोप्रोचा चार्जर नाही आणला.
कस ह्याने सगळ्या वस्तू आणल्या, फक्त त्याच्या चार्जर घरी ठेवला.
आता मिळाला नव्हता आणि फोन नव्हता लागत.
मेन तर प्रॉब्लेम तोच होता. तुझा जिओचा नाही आहे?
हम्म?
तुझा जिओ नाही आहे?
असं
आहे घरात असताना तुमच्या घरी मुंबईला आहे.
पण नेटवर्क हा
तुम्ही गणपती आणला इथे?
नाही नाही
नाही ना?
नाही रे, गणपती राठिवड्यातच आहे.
नाही.
बरोबर.
अरे अक्की माहितीये ना राठोड?
मूळ घर राठवडा ना?
आता तू ये, तुला कळाले ना घर.
हा, मूळ घर राठेवडा.
तू येतोयस तर दाखवतो लगेच पट करून.
नदी दोन मिनिटावर आहे.
पूर्ण खाणार नाही ना ते हे.
दर्शन करणार आणि लगेच निघायचंय बोलले वेंगुर्ल्याला
माझ्या घरात.
अरे श्रद्धेश भाय, हे पण आमचे शेजारीच आहेत.
कातेरीला.
अरे मी ऐकलं लांब लांब गेलेला चालत तू.
हम्म, मसुऱ्यात जाऊन आलो तो.
कोणाची आहे का विचारू का?
मी पण सकाळी तिकडे तुम्ही आलात ना ते येताना गेट पर्यंत जाऊन आलो मी बाबा इथं.
हा,
अगं उद्या गवर आहे ना.
पाय दुखतायत वाटतं याचे.
त्यांची पण गवर आहे ना.
नाही पडलो.
पडलास?
कुठे?
कारल्या देवाला पाया पडलो.
तुम्हाला माहित असेल पण आम्ही तिघे एकाच मजल्यावर राहतो मुंबईत, बरोबर ना?
हो.
तर आता गणपती निमित्त आम्ही इथे गावात एकत्र भेटलो सगळे.
चला जा बघू.
नंतर परत येऊ, परत कधीतरी येईन. आता काय माहिती झालं काय.
तुम्ही बसताय ना अजून की निघताय?
बसते थोडी.
हा, लगेच जाऊन पटकन दाखवून येऊ ना लगेच.
हा.
हा तेच ना, पूर्ण झाली.
तर निखिल खूप आग्रह करतोय त्याला नदी दाखवायची मला एक.
संतोष साटम आहे ना ते?
तर ती नदी बघूया आपण कुठे नेतो, कारण आम्हाला लवकर जायचं पण आहे, कारण काळोख व्हायच्या आधी आम्हाला जायचं आहे. ते फोटो वगैरे काढायला भारी आहे जागा.
हा, आणि आगरी नदीवर राहतो, नदीवर ना आज तर खेकडे बघायला गेले.
भाई काय रोड आहे हा, तिथं फोटो भारी येईल याच्यात. भेंडी आता
काय करू, थांबू की काय करू?
हो सुटला. खाली आहे का?
ह्याला जाऊ दे कुठे जायचं.
तेच तर भाई, याला जाऊ दे भाई साफ.
धक्का कसला दिला त्याने बेकारवाला.
और नाही तो काय भाई, माझी पाटली.
आम्ही इकडे आतमध्ये तो घेऊन जाते.
भाई मला एक कळत नाही आजकाल सगळेच बैल का असे एकदम हे झाले आहेत.
नाही रे, आता काही करत नाही झालं.
आता घेऊन जा.
तो तो रागावलाच आहे. नाही, नदीच्या चक्करमध्ये त्यांची मेहनत पाण्यात गेली. त्यांनी एवढं बांधून आण पग घसरायला होता.
ए गवतावर ना जा.
अच्छा, त्यांनी त्यांनी एवढं बांधून आणलं.
अरे धक्का दे.
भाई इकडे सगळेच का रागिष्ट आहेत,
नाही नाही हे बांधले ते काय नाही.
सगळेच नाकातून धूर काढतात भाई. जागा मस्त आहे.
तर धक्काच मारला, मला वाटलं लातच मारतोय तो.
भाई तो पुढचा मला वाटलं माझ्या मागे येतोय.
अरे हा ना, मी पण बाजूला राहिलो, बोललो मरू दे.
भाई सकाळपासून बै बैलांचाच मला भीती वाटते मला सकाळपासून.
इकडे
नदी तर आहे भारी
आणि एकदम व्ह्यू बघायचा असेल तर
भाई, भरली आहे ही नदी पूर्ण.
फुल भरते. पाऊस आहे ना, वरपर्यंत येतं पाणी बघत असेल तर.
डेंजर. मग बेळण्याची जातो कधीतरी बघायला, ते तर ब्रिज पर्यंत आलंय.
ती गड नदी ना, अरे काल कसला फ्लो होता त्याला.
हा ते बघायला डेंजर वाटतं ते.
हो
बाप रे,
इकडे आम्ही बसतो आता तरी पाणी आहे म्हणून नाही, साप बीप तर असं काहीतरी. हो
सही आहे इकडे व्ह्यू, एकदम शांत. आणि कॅमेऱ्यात कितपत समजत असेल माहिती नाही, पण रियालिटीमध्ये भारी दिसतं. मी कॅमेऱ्याने फोटो काढून बघतो. नदी माझ्या चॅनलवरचा एकदम मेन टॉपिक, <laughs> नदीत दाखवत असतो. भारी सराउंडिंग पण भारी आहे इकडे. इथपर्यंत येतं.
हे तर एवढंच आहे, वरपर्यंत आहे फक्त. ते कोण
हे आपल्याला बघून तर नाही ना एकदम ॲग्रेसिव्ह होत
नाही रे,
नवीन लोकांनी, नवीन चेहरे.
तो करत होता तसा ते घाबरला, पाठचा घाबरला रे, म्हणून हा पुढचा घाबरला, असं झालं. तो पाठचा का घाबरला मलाच कळालं नाही, त्याला काही केलं पण नव्हतं.
<laughs> काठी बघून तर नाही, कॅमेरा बघून घाबरला
माझं ऑरेंज शर्ट आहे म्हणून बघून तर नाही घाबरला ना.
काय माहिती.
काय आला आता नदी बघायला जायचंय हा, जावं, काय नाही करत ते.
नदी बघायला नाही, कुत्र्याला बघून येते अंगावर करत
नाही काय नाही करणार ते, जा पुढे,
आम्हाला काय नाही.
अरे पण हा बांधलेला होता ना.
जा जा पुढे.
बांधला पण त्याची रशी इथपर्यंत.
नाही नाही काय नाही करणार, जा.
जावा.
गेले
देवळात गेले, देवळात.
चल.
<laughs> देवळात कोणी नेलं?
देवळात गेले.
कोण गेलं?
जातो जातो.
बाबा गेले.
पाडापाट पाय उचला आणि उजाडाच्या आत आत घरी या.
हो हो मी आम्ही जातो.
दोन ऍक्टिवा कोणाचे? एक तुमची असेल ना?
दोन्ही आमचे आहेत.
गाडी नाही गेलात तर जा ना इकडून वरून.
हा
कशाला ते येतीलच ना रिटर्न.
हा तिथून तोपर्यंत पोहोचू रे.
आता आपण थांबूया, आपण थांबूया, ते येतील. मंदिरात गेले.
हा तोपर्यंत पोहोचू पर्यंत.
आम्हाला का हो चढाव आहे रे, रस्ता दिसला नाही ना मग प्रॉब्लेम होतो चालवायला.
हम्म. अरे रिक्षावाल्यांना नाही चढवतायत कधी कधी जास्त, मग आम्हाला उतरून वरपर्यंत जावं लागतं चालत.
एकतर रस्ता दिसत नाही आणि दुसरा समोरून येते ना ती डोळ्यावरच मारते लाईट, मग तर कायच दिसत नाही.
हो
आणि आपण नवीन नाही इकडे, आपल्याला काय सवय नाही.
ठीक आहे.
आंगणेवाडी वगैरे मला होणार नाही, ते गर्दीचं ठिकाण.
मी एवढी तेव्हाच असतं की आता होऊन गेला.
फेबमध्ये आहे, फेब्रुवारी.
हा तेव्हा मी नाही येत.
कुणकेश्वर वगैरे.
मी एवढी गांडूळ शोधवतो सकाळी आम्ही.
गांडूळ शोधायचा.
अरे ते खेकडा पकडायला जाणार होतो रे,
अच्छा चारा
काय भेटतच नव्हतं.
जाऊया काय?
पोहोचलो हे काय मंदिरात.
आलेत वाटतं नाटकवाले,
आले असेल पण आता इकडे नच नाही.
टाळ्या बिळ्या वाजतायत कसले. मी आल्यापासून फिरतीवरच आहे, रात्रीच जातोय घरी.
गणपती मंदिरात जायचंय की कुठे जायचंय?
ते लोक कुठे तिकडे जाऊया.
गणपती मंदिरात असतील ते.
हा हे बघ रे, एक नंबर आहे, एक नंबर आहे रे, भारी आहे हे. ह्या लोकांचं मंदिर काय
तुला फोटो दाखवते.
कसला?
हे बघ,
हा भारी काढले.
हे बघ, तिथे मस्त आहे ते बघ.
हो
मला खूप आवडलं ते, मी इथे व्हिडिओ काढली आहे, मस्त आहे.
हम्म.
जा जा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती, उंदीर मामा की जय.
मोरया मोरया जय.
ते हे असतात ना असे फेमस फेमस मंदिर असतात तसं टाईपचं वाटतं काहीतरी.
टूरला जा. तसं आहे. हा फेमस आहे इकडचं.
इकडचं फेमस पण असा फेमस लाईक वर्ल्ड वाईड.
प्रसाद घेतला.
ना हा माझा फोटो कुठे जाणार आता टाकतो.
हो, ग्रुपमध्ये ना. हा, अरे हा, ए ग्रुपवर टाकायचा आहे फोटो आधी
हे काय
हा करूया ना.
ग्रुपवर
कोण का
ये
फोटो काढ. ए राह इथे.
हो, तिथे छान येतात, तिथे छान येतात.
ये निकले इकडे. ये नको ते पाऊस पडतो इथे ना.
ते पावसाळा आहे ते.
पाऊस आहे ना पण
हे पण येणार एक गाव गणपती
हे
मंदिरात येईल.
एक गाव एक गणपती पण यायला पाहिजे.
पकड, हे पकड.
मग त्यांच्याकडनं त्यांचे हा काढ,
मग कळायला पाहिजे गावात.
कोण कोण नाही ना.
त्याला सांग फोटो काढायला आपल्या सगळ्यांचा. कोण नाही ना नाही.
सेल्फी मध्ये ये ना, ये ना.
सेल्फी दे ना.
थांब तू.
जवळ राहा.
चला तर मित्रांनो, हा भाग पण मी इथेच संपवतो. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा एकदा.